नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज मी तुम्हाला पाठीमागचा मुंड्याचा आकार कसा घ्यायचा, पुढच्या मुंड्याचा आकार कसा घ्यायचा आणि मुंडा किती घ्यायचा तुम्हाला आज सांगणार आहे. आता इथे बघा, नेहमी आपल्याला पाठीमागच्या भागाचाच मुंडा घ्यायचा असतो मोजून. आणि ब्लाऊज आपण जेव्हा आपल्याकडे आलं ना शिवायला तर तेव्हा पण आहे ना आपण पाठीमागचा भाग असतो ना त्याचाच आपल्याला आकार घ्यायचा असतो किंवा मोजून घ्यायचा असतो. आणि बघा पुढच्या साईडला आहे ना आपल्याला आहे ना इथे बघा, इथे असं झोळ का येतो किंवा इथे कपडा जास्त का होतो किंवा चुन्या का येतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुमच्या ब्लाऊजला असं होत असेल ना तर तुम्ही ही पद्धत वापरून बघा. आता इथे बघा आपल्याला हा पाठीमागचा मुंड्याचा आकार घ्यायचा आहे ब्लाऊजचा. कोणताही तुमच्याकडे ब्लाऊज आलं ना शिवण्यासाठी तर नेहमी ब्लाऊजचं माप घ्यायचं, कारण का मुंडा खूप गरजेचा आहे. ब्लाऊज बघा काखेमध्ये काही वेळेस टाईट होतं किंवा काही वेळेस खूप लूज होतं, तेव्हा पण टाईट झालं तरी शोल्डर उतरतं किंवा लूज झालं तरी शोल्डर उतरतं. 34 इंच छातीचं मापाचं हे ब्लाऊज आहे, बघू शकता. एक साईड मोजलेली आहे, 8.5 इंच भरलेलं आहे चौथा भाग. आणि हे ब्लाऊज प्रिन्सेस कटचं आहे आणि मी शिवलेलं आहे. आता त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं, पेपर घेतलेला आहे, इथे मी डबल करून घेतलेला आहे. बंद बाजू आपल्या बाजूला घ्यायची आहे, आपल्याला उंची घ्यायची आहे. आता तुमची उंची किती आहे त्यानुसार तुम्ही उंची घ्यायची आहे. आता शक्यतो आहे ना 34 इंच छातीचं माप आहे, त्याच्यासाठी उंची ना 13 इंच पाहिजे किंवा 13.5 इंच किंवा 14 इंच तुम्ही घेऊ शकता. उंची जास्त असेल तर 14 इंच 15 इंच पण घ्यायला लागते. इथे मी उंची घेतलेली आहे तयार 13.5 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी घेतलेले, म्हणजे 14.5ला मार्किंग करून घेतलेली आहे उंचीची. आणि इथे बघा मी आता शोल्डरची लाईन ओढून घेतलेली आहे. आणि इथे आता मी गळा रुंदी घेणार आहे 2.25 इंच. आणि त्याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्हाला शोल्डर पट्टी किती हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे. आता बघा काही काही शोल्डर एकदम शोल्डर पट्टी कमी लागते, काहींना बघा अडीच लागते ना, तर फक्त इथे ना 3 इंच घ्यायचं, म्हणजे आपली 2.5 इंच तयार होते. किंवा मग तुम्हाला 2 इंच पाहिजे तर फक्त 2.5 इंच पुढे घेऊ शकता. आता ही पूर्ण शोल्डर इथे बघा भरलेलं आहे 5.25 इंच, वरती 5.25 इंच घेतलं, खाली पण आपल्याला नेहमी मोजूनच घ्यायचं. ब्लाऊज ना खूप छान बसतं, अजिबात आपल्याला इकडे तिकडे ब्लाऊज होत नाही, कारण का मापं घेणं खूप गरजेचं असतं आपलं. आपल्याला स्केल पाहिजे किंवा आपल्याला टेप पाहिजेच. आता इथे बघा मुंडा घेतलेला आहे मी 5.5 इंच. बघा 5.5 इंचामध्ये मी तुम्हाला आता इथे बरोबर आपल्या मुंडाचा गोल आकार काढून दाखवते. आता इथे 2 मार्किंग करून घेतले, इकडे पण आपली लाईन तिरकी जावा नाही त्याच्यासाठी बघा पुढे पण मार्किंग करून घेतली. आपल्याला आता लाईन ओढून घ्यायची, ही बघा आता आपल्याला काय करायचं आहे, आता नेहमीसारखं इथे बघा आपण हा पाठीमागचा आकार घेणार आहे. आता इथे मी काय करते, फक्त 1 इंच घेते बघा, इथून 1.5 इंच पण घेतात, पण इथे बघा मी 1च इंच घेतलेलं आहे. आता 1.5 इंच घेतलं ना थोडाफार कपडा आहे ना जास्त होऊन जातो आणि फुगा पण पडतो पाठीमागे. आता इथे बघा जे 5.5 इंचाचा आपण उंची मुंडा घेतला तर त्याचा निम्मा करून घेतलं, तिथे पॉईंट दिलेला आहे आपल्याला. आता इथे ना छातीचं माप टाकायचं आहे. हे बघा इथे छाती आहे आपली 34 इंच, त्याचा आपण चौथा भाग काढला तर 8.5 इंच. तर इथे आपल्याला ह्या लाईनीवरती ना 8.5 इंचला मार्किंग करून घ्यायची आणि त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 1.5 इंच. आता तुम्ही 1.5 इंच घ्या, 1.25 इंच घ्या, 2 इंच घ्या, तुमच्या आवडीनुसार. आता इथे काय करायचं आहे आपल्याला बघा, आता आपल्याला आता इथे शेप द्यायचा आहे. आता हा आकार इथपर्यंत घ्यायचा आहे आणि इथून फिटिंगपर्यंत घ्यायचा आहे. आता इथे मी काय करते, हे बघा हलके हाताने पहिल्यांदा ना असं डॉट डॉट करून घ्यायचं, कारण का मग लाईन आपली ना एकदम अशी वाकडी तिकडी होऊ शकते. तर आपल्याला पहिल्यांदा असं करून घ्यायचं हे बघा, आणि नंतर त्याच्या नंतर आहे ना आपल्याला आहे ना असं म्हणजे गोल असा आकार घ्यायचा आहे. हे बघा जसं आपण इथे ना डॉट डॉट दिलं ना त्याच्यावरती मग आपल्याला थोडंसं डार्क करून घ्यायचं आणि ते पण फिटिंगपर्यंतच घ्यायचं, पुढे जायचं नाही आपल्याला, कारण का पुढे आपली मार्जिनची लाईन आहे. आता इथूनही पण आपल्याला ना फक्त पाव इंच हे बघा इथपर्यंत यायचं आहे, पाव इंच खाली यायचं आहे, म्हणजे खूप छान फिटिंग बसते. इथे पण आहे ना आपला कपडा थोडाफार राहिला ना जास्त तर मग इथे घोळ येतो किंवा फुगा पडतो. आता इथे काय करू आपण, आता इथे बघा हा ब्लाऊज घेतलेला इतका छान परफेक्ट बसतो, टाईट होत नाही किंवा लूज होत नाही काखेमध्ये, एवढा सुंदर बसतो. नाही तर काय वेळेस आहे ना ब्लाऊज बघा काखेमध्ये ना असं काचल्यासारखं होतं. आता इथे बघा ही फिटिंग आहे, हे बघा मी चॉकनी मार्किंग करते, इथपर्यंत फिटिंग आहे आपली आणि इथे आपण शोल्डर जोडलेले हे बघा. आणि आता इथे बघा इथं तुम्हाला दिसणार नाही तर मी चॉकनी मार्किंग करून घेते शिलाईवरती एकदम. इथून आपल्याला ह्या पद्धतीने जशी मार्किंग केली ना त्याच्यावरून आपल्याला मुंडा मोजून घ्यायचा आहे किती भरतो ते. आता मी पहिले बघा अंदाजे मी मुंड्याचं माप घेतलेलं आहे, आता तुम्हाला मी काढून दाखवते. हे बघा आता जिथे शोल्डरची आपण लाईन जोडलेली आहे तिथून आपल्याला मोजायचं आहे. टेप ह्या पद्धतीने गोलाकार फिरवत चालायचं आहे आणि इथे भरलेलं आहे मुंडा बरोबर 8 इंच बघू शकता. आता इथे बघा म्हणजे जास्त टाईटही नाही किंवा लूज पण नाही, अगदी थोडासा पाव इंच आहे ना ब्लाऊज नेहमी लूज ठेवायचा काखेमध्ये, म्हणजे अजिबात शोल्डर वगैरे उतरत नाही. आता आपण मोजून बघू. आता इथे बघा आपण आहे ना शोल्डरमध्ये अर्धा इंच आपल्याला शिलाईसाठी जातं, थोडंसं कमी जातं पण आपण अर्धा इंच धरूच. आता इथे बघा लाईन ओढली ना त्याच्या पुढे आपल्याला मोजायचं आहे, पण मग इथून काय केलं आहे आपण बघा इथून आपली लाईन आहे पण आपल्याला इथूनच नाही मोजायचं, कारण का आपण इथून तर कटिंग केलेली असते.
त्याच्या आतून आपल्याला पाव इंच मोजायचं आहे, कारण का आपण ही जी लाईन ओढली ना तिथली आपली कटिंग असते, पण आपण जेव्हा शिलाई करतो त्यावेळेस आहे ना आपण पाव इंच किंवा पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त नेहमी आतूनच कपडा जोडतो. आता इथे आपल्याला स्लीव जोडायची, तर इथं आपण स्लीव एकदम थोडंसं आतून जोडलेली असते, ही बघा. त्याच्यामुळे आपल्याला मोजून बघायचं ना तर ह्याच पद्धतीने पाव इंच आतूनच मोजायचं. हे बघा फिटिंगपर्यंत आता मी मोजणार आहे आणि पाव इंच आतून एकदम परफेक्ट असा इथे बघा आपला आकार आलेला आहे. हे बघा 8 इंच भरलेलं आहे, म्हणजे मी 34 इंच छातीच्या मापासाठी मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच आणि पाठीमागचा मुंड्याचा आकार 1 इंचावर दिलेला आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने देऊन बघा, खरंच खूप छान ब्लाऊज बसतं. 1.5 इंचावर दिला ना तिथे कपडा थोडासा पुढे जातो ना, म्हणजे जास्त उरतो. आता काय करायचं, इथे बघा 1 इंच घेतलं ना ती लाईन आहे ना आतमध्ये घेतली आणि तिथून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे. हे बघा हे 1 इंचावर घेतलं पाठीमागचा मुंडा आणि तिथून आतमध्ये अर्धा इंच घेतला. आपण पुढच्या मुंड्याचा आकार इथे देऊ. आता इथून नॉर्मल आपण असा इथपर्यंत देतो. हे बघा इथं वरच दिलेलं आहे, पुढे नाही दिला. आता फुगा का येतो त्याचं कारण सांगते मी. हे बघा आता आपण हे बघा इथपर्यंतच दिलेलं आहे. आता ब्लाऊज घेतलेला आहे. हे बघा आता इथे ना, इथे बघा काही वेळेस ना ब्लाऊज घातल्यानंतर इथे ना असं कपडा जास्त येतो किंवा चुन्या येतात. आता ते काय येतात हे बघा इथला कपडा आहे ना इथपर्यंतच होता आपला, इथला कपडा हा जास्त येतो, कारण का आपण इथपर्यंतच खाली ना अर्ध्यापर्यंत, तुम्हाला पहिले मी दाखवलं ना मार्किंग करून, तिथपर्यंतच आपण कटिंग केलेली असते, त्याच्यामुळे हा वरचा कपडा जास्त होऊन जातो. आता काय करायचं, पुढच्या साईडला फुगा येत असेल तर बघा इथे आपण आहे ना अर्धा इंच आतमध्ये यायचं, ही लाईन ओढली. आता अर्धा इंचाची लाईन आहे ना आपल्याला इथे बघा ही शोल्डरची इथे लाईन ओढली ना तिथपर्यंत जोडून घ्यायचं. हे बघा इथं जोडलं, बघू शकता. आता आपण हे बघा आता इथे लक्ष देऊन बघा तुम्ही, ही बघा ही लाईन थोडीशी पुढून आली. आता हा इथून आपल्याला इथं जोडायचं आहे. हे बघा आता हा मधला कपडा आहे ना आपला हा जास्त झालेला आहे, याच्यामुळे आपल्या पुढच्या साईडला फुगा येतो किंवा झोळ येतो किंवा चुन्या येतात. आता हे बघा इथून आपल्याला मी फक्त हे बघा इथपर्यंतच आकार दिला तर पण आपल्याला आता पुढून घ्यायचा. हे बघा इथून आलेला आहे, इथं जोडलेला आहे, इतका कपडा आपला कटिंगमध्ये गेलेला असतो, त्याच्यामुळे अजिबात चुन्या येते नाही किंवा फुगा येत नाही. तुम्ही ही पद्धत वापरून बघा. आणि आता हे बघा आता आपल्याला आहे ना पुढचा मुंडा पण मोजून घ्यायचा आहे, पण मग आता मागचा मुंडा आपण किती मोजला, 8 इंच भरला, तर पुढचा घ्यायचा आहे ना मोजून तर आपल्याला 8.5 इंच भरायला पाहिजे. ती बघा शोल्डरची ही मार्किंग केलेली आहे आणि पुढचा मुंड्याचा पण आकार मोजताना आपल्याला पाव इंच किंवा पाव इंचपेक्षा थोडंसं जास्त आतून आपल्याला मोजायचं आहे. हे बघा चला आता इथे मी मोजून घेते.
हे बघा, पाव इंचच फक्त मी आतून मोजते इथे पुढच्या मुंड्याचा आकार, पण आपल्याला पुढचा मुंडा 8.5 इंच भरायला पाहिजे, अर्धा इंच जास्त भरायला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर मी इथे मार्किंग केली आणि तुमच्यासमोरच मोजलेलं आहे. 8.5 इंच एकदम बरोबर भरलेलं आहे. आता का भरलं ते 8.5 इंच, कारण का हा पुढचा मुंड्याचा आकार आपण आतून अर्धा इंचानी जास्त घेतलेला असतो, त्याच्यामुळे पुढच्या मुंड्याचा आकार अर्धा इंचानी जास्त भरतो आणि तो भरायलाच पाहिजे. हे बघा, ह्या पद्धतीने एकदम परफेक्ट असं आपलं ब्लाऊज बसतं. आणि बाहीची पण कटिंग दाखवलेली आहे खूप वेळेस, तुम्ही बाही पण त्या पद्धतीने कटिंग करून बघा आणि एकदम बरोबर बसते बाही पण. या पद्धतीने आपल्याला आकार घ्यायचा आणि अशी कटिंग करायची. चला, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.